धरणावरती जलपूजनाचा कार्यक्रम आहे आणि त्या जलपूजनाच्या कार्यक्रमासाठी इथं सक्रिय कार्यकर्ते गळ्यामध्ये भाजपचा गमजा घालून आलेत. बघूया त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नक्की आज आपण आंधळी धरणावरती आलोय, नक्की काय कार्यक्रम काय आहे नक्की?
जलपूजनाचा कार्यक्रम ठेवला आहे आमदार जया भावना आणि आमचं गाव पूर्ण दुष्काळ असते कायम. मान तालुक्यातलं खाली बनगरवाडी गाव आहे, पूर्ण दुष्काळ आहे, पाणी प्यायला बी आता सध्याला नाही अशी परिस्थिती झाली आहे.
आता सध्याला अशी परिस्थिती, आता आंधळी धरणामध्ये पाणी आले, पहिला टप्पा पूर्ण झालाय, ह्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपल्या गावामध्ये पाणी येईल असं वाटतंय तुम्हाला?
आशेनं तर आलोय आम्ही.
हीच आशा, हीच आशा, हीच भूमिका घेऊन आपल्या चॅनलच्या माध्यमातून इथलं लोकप्रतिनिधींना यांचं असं सांगणं आहे की आम्हालाही आंधळीसारखं पाणी द्या, आमचंही सुगीचा दिवस आणा, सुजलाम सुफलाम बनवा. आणि इथून पुढं तुम्ही आमदार जयकुमार गोरेच्या सोबत आहे का?
पूर्णपणे ठाम आहे आणि त्यांनी पाणी दिलं तर सगळीच लोक हाताने म्हणलं तरी मतदान करतील.
बर, बनगरवाडीतून किती जण तुम्ही आता आलाय?
बनगरवाडीतून 100 माणूस आले आता.
100 माणूस आले. तुम्हाला फक्त आशेचं किरण घेऊन तुम्ही इथं आलाय. तुमची अशीच मागणी आहे की आम्हालाही आंधळी सारखं पाणी आमच्या इथं भागात व्हावं, हीच पूर्वकल्पना. बाबा, तुमचं वय किती?
आमचं वय आहे 69.
तुमच्या 69 वर्षामध्ये कुठल्या पुढाऱ्याने पाणी आणलं का?
नाही, आजपर्यंत नाही कोणी आणलं नाही.
मग ह्या पुढाऱ्याने पाणी
असं म्हणजे आम्हाला शाश्वत आहे की ठामपणे पाणी आणणारच आहे असं म्हणून आमचं आम्ही आलो इथपर्यंत.
हा, म्हणजे ह्याच माध्यमातून ह्यांना सांगायचं आहे की जसं आम्ही तुमच्या मागे ठामपणे उभं राहतोय तसंच पाणी आणून आमच्या सोबत तुम्ही राहा आणि हीच प्रतिक्रिया आम्ही सर्वसामान्य जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. धन्यवाद दादा, चांगली माहिती दिल्याबद्दल. नमस्कार.
गारोडी सरपंच.
नरवडीचे सरपंच. गारोडी. गारोडी कुठल्या भागात आली दादा?
ते खटाव मध्ये कलेढोण भागा.
कलेढोण. बर, आज इथं जो कार्यक्रम आहे इथं कोण कोण येणार आहे असं तुम्हाला काय कल्पना आहे का, पूर्वकल्पना?
हा, पूर्वकल्पना आहे ना. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येणार आहेत देवेंद्र फडणवीसजी, परत राधाकृष्ण विखे पाटील येणार आहेत, त्याचबरोबर बरेच आपल्या संपूर्ण भागातील या ठिकाणी नेते येणार आहेत.
हा. तर आंधळी धरणामध्ये पाणी आलंय, तुम्हाला असा आनंद होतोय का?
हो, आम्हाला आनंद होतोय ना, एकदम भरपूर आनंद.
तुमच्या भागामध्ये पाणी पोचलंय का?
आमच्या भागामध्ये नाही, पण आता येणाऱ्या टप्प्यामध्ये आमच्या भागामध्येच पाणी येणार आहे.
खरंच नक्कीच
त्या आनंदासाठी तर आम्ही इथं आलोय.
नक्कीच की पहिला टप्पा आता पूर्ण झालाय, पुढल्या टप्प्यामध्ये तुमच्या गावामध्ये पाणी येणार आहे अशी तुम्हाला 100% गॅरंटी वाटते. मग आता इथून पुढच्या निवडणूक कालखंड लागल, आमदार जयकुमार गोरेंना दिलेले संदेश तुम्ही पाळणार का?
100% पाळणार आम्ही.
ठीक आहे, आपल्याला खूप छान पद्धतीने माहिती दिली. बाबा, तुमचं वय किती, गाव काय, नाव काय?
संतू पाहुणे.
बर, गाव कुठलं?
गारुडी.
गारोडी. वय किती बाबा तुमचं आता?
80, 85.
85 वय झालं. आता 85 वर्षापूर्वी आपल्याकडे काही कालखंडापूर्वी पाण्याची गरज नव्हती, पण आता पाण्याची गरज भासायला लागली आहे.
लय गरज आहे मोठी.
आता खूप गरज आहे, पण ही गरज भागवण्यासाठी तुमच्या गावात, तुमच्या घरामध्ये कुठला नेता आला का, मी पाणी देईन पाणी देईन म्हणणार?
नाही.
पण जया भाऊच्या माध्यमातून तुमच्यापाशी पाणी आलेलं आहे.
बरोबर आहे.
हा, मग तुम्हाला आनंद होतोय का?
आनंद होतोय.
बर, खरंच मग इथनं शेतकऱ्याचे दिवस चांगले येणार का, कसं होणार?
चांगलं येणार की, पाणी आल्यावर चांगलंच येणार.
म्हणजे इथून पुढं गावातील युवक जी बाहेर भटकंती करत होती त्यांना रोजगार गावामध्येच उपलब्ध होणार, ही नक्की तुम्हाला वाटते ना?
हो, नक्की वाटतं.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद बाबा. नाव काय आपलं?
मोहिते बापूराव गुलाबराव.
गाव कुठलं?
आम्ही माळशिरस तालुक्यातून आहे.
माळशिरस तालुक्यातून.
हा, आणि भाऊनी माण तालुक्यामध्ये जे प्रचंड पाण्याच्या संदर्भामध्ये काम केलेले आहे, त्यांची मुळात प्रेरित होऊन आम्ही माळशिरस तालुक्यातून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेलो आहे.
बर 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 माळशिरस तालुक्यात नक्कीच माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे आहेत, ती भारतीय जनता पक्षाचे आहेत. तसंच भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते तिथं आमदार आहेत, तर त्यांचं तिकडेही काम चांगल्या पद्धतीने चाललंय का?
एक नंबर काम राम सातपुते यांचं सुद्धा आहे आणि जयाभाऊ राम सातपुते आणि खासदार निंबाळकर ही त्रिदेवची जोडी ह्या माढा लोकसभा मतदारसंघाचा विकास, सर्वांगीण विकास करणारे ते तीन नेते आहेत आणि याच्यावरती माढा मतदारसंघातील सर्व जनतेचा प्रचंड मोठा विश्वास आहे.
लोकसभा बर बर
आज खुटबाव साठी चाऱ्या खोदलेले आहेत, तिथे येणारं जे पाणी आहे ते जर पाहिलं तर या भागातल्या शेतकऱ्यांना निश्चितच भाऊंविषयी अभिमान वाटतो. त्यांना वाटतं की आपला आमदार हा खरोखर जलनायक आहे आणि आमचा जो खासदार आहे तो सुद्धा खरोखरच जलनायक आहे. त्यांच्या प्रयत्नातून आज मान हा खर तर माळाचं शिर असलेला भाग आहे आणि त्या भागामध्ये हे पाणी येतंय आणि हे खरोखर एक कौतुकास्पद आणि त्यांचं एक खूप मोठं भरीव काम आहे.
तुमचा मतदारसंघ सुद्धा खासदारकीला माढाच आहे. येणाऱ्या खासदारकीच्या इलेक्शन मध्ये तुम्ही भाजपचाच खासदार परत बनवणार काय?
भाजपचाच खासदार बनवणार आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच प्रचंड बहुमतानं निवडून देणार अशी माळशिरस तालुक्यातल्या तमाम जनतेची इच्छा आहे. कारण माळशिरस तालुक्यामध्ये, माण तालुक्यामध्ये, माढा तालुक्यामध्ये किंवा सांगोला तालुक्यामध्ये पाण्यासंदर्भामध्ये जी कामं झालेली आहेत ही कामं या तीन मंडळीच्या सहकार्यातूनच झालेली आहेत. एक जयकुमार भाऊ, दुसरे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सांगोल्याचे आमदार असतील शहाजी पाटील साहेब, या लोकांनी देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते यांच्यासोबत अनेक वेळा मिटिंगा लावल्या आणि या मिटिंगाच्या माध्यमातून त्यांनी या भागामध्ये निधी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खेचून आणलेले आहे.
आणि त्यामुळे या भागामध्ये आज ही कामं होताना दिसत आहेत. गेल्या 40 वर्षामध्ये आम्ही पाण्यासाठी चातकाप्रमाणे वाट पाहत होतो, पण आमच्या भागामध्ये पाणी येत नव्हतं. आज जे कटापूर असेल किंवा त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला जे किरकसाल वगैरे त्या परिसरामध्ये पाणी येते, हे सगळं भाऊंच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी पाणी आलेलं आहे. आणि त्यामुळे भाऊ हे जलनायक आहेत. तसेच आमचे खासदार सुद्धा जलनायक आहेत. ते सुद्धा दिल्ली दरबारी आणि महाराष्ट्र राज्याच्या दरबारी खूप मोठं त्या ठिकाणी या दोघांचं तिघांचं योगदान आहे. अगदी असंख्य बैठका लावून त्या ठिकाणी ते या विषयावरती त्या ठिकाणी आमच्या जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी या भागातली परिस्थिती समजून सांगून या भागाला पाणी देण्यासाठी हे दोघ जण अत्यंत त्या ठिकाणी चिकाटीनं प्रयत्न करत आहेत. आणि हे जे काम आहे त्यांचं, हे या तालुक्यातली जनता आणि माढा मतदारसंघातली, लोकसभा मतदारसंघातली जनता कधीही विसरणार नाही. हे जनतेनं लक्षात ठेवावं.
नक्कीच नक्कीच तुमची प्रतिक्रिया महाराष्ट्रापर्यंत पोहोचू. पण आमच्यापर्यंत प्राथमिक अशी माहिती येत होती की तिथं माळशिरस तालुक्यामध्ये माढामध्ये मोहिते पाटलाचं वादळ तिकडं फिरल, तिकडं त्यांची सत्ता असते. मग ह्या बारीनं मोहिते पाटीलच म्हणतात आम्हीच खासदार किलो उभा राहणार, त्याच्यावर नक्की तुमचं काय म्हणणं?
वादळ वगैरे काही नसतंय. जो व्यक्ती काम करतो त्याच्या पाठीमागे जनता असते. हे ज्यांनी वादळ निर्माण केलं असं म्हणतात त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज ह्या दोघांनी जे पाण्यासाठी जे भरीव कार्य केलेले, यासाठी या भागातली जी जनता आहे ती जनता सदैव या दोघांच्या पाठीमागे आहे.
नक्कीच नक्की.
हे जनतेनं लक्षात ठेवलेलं आहे आणि या नेते मंडळीने सुद्धा ह्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवल्या पाहिजेत.
नक्कीच ह्या आंधळी धरणाच्या भव्य अशी आपल्याकडे सभा भरली आणि ह्या सभेच्या माध्यमातून नक्कीच आंधळी धरणामधूनच माढ्याचा खासदार आज जाहीरच होईल असं तुम्हाला वाटतंय का?
100% जाहीर झाला पाहिजे आणि याचं श्रेय भावना आणि खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर या दोघांना दिलं पाहिजे. शहाजी बापूंना सुद्धा दिलं पाहिजे. त्यांचं सुद्धा या मिटिंगा लावण्यामध्ये, आमच्या रामभाऊ सातपुते यांचं सुद्धा या मिटिंगा लावण्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. आम्हाला गेल्या 40 वर्षामध्ये जे मिळालं नाही त्या या दोन नेत्यांच्या माध्यमातून माळशिरसचा जो दक्षिणेकडचा भाग आहे 22-23 गावाचा, त्या गावांना, माण तालुक्याला, खटाव तालुक्याला, मायणी हा जो परिसर आहे या सगळ्या परिसराला त्या ठिकाणी भविष्य उज्ज्वल दिसत आहे. त्यांना वाटतंय की आपल्याकडे या ठिकाणी पाणी येणार आहे आणि पाणी प्रत्यक्षात आलेलं आहे.
पाणी आले
आणि ते आज ना उद्या त्या ठिकाणी आमच्या शेतामध्ये पोहोचणार आहे. आणि त्यामुळे आम्ही या दोघांच्या वरती त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात आम्ही सगळी जनता प्रेम करते आणि ही जनता या दोघांना पुन्हा एकदा भरघोस मतानं त्या ठिकाणी विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये पाठवणार आहे. याच्यामध्ये बिलकुल ही ते मात्र शंका घेण्याची कारण नाही.
एकदा नाही, कायमच.
कायम पाठवणार.
कायम.
उत्स्फूर्त पद्धतीने यांनी प्रतिक्रिया देत आहेत आणि माढ्याचा खासदार माळशिरस मधूनही बहुमताने येणार अशी यांची प्रतिक्रिया आहे.
100% येणार, 100% येणार. आणि भावना आज आम्ही जनता जी या ठिकाणी चांदीचा मुकुट घालतोय, हे पाणी आमच्या शेतामध्ये फिरलं, आमच्याकडे अजून 2 साखर कारखाने निर्माण झाले पाण्यामुळं. भावना आम्ही सोन्याचा मुकुट घालणार.
अतिशय
माणची जनता, ही माणची जनता भावना त्या ठिकाणी सोन्याचा मुकुट घालून पुन्हा एकदा भावना त्या ठिकाणी आमदार तर बनवणारच, पण त्यांना आम्हाला नामदार म्हणून पाहायची इच्छा आहे.
आमदार बनवण्याचं म्हणजे आमदारासोबत त्यांची वर्णी वरच्या पदावरती गेली पाहिजे, नामदार म्हणून ह्यांना बघण्याची इच्छा आहे. ज्यावेळी नामदार होतील त्यांचं असं म्हणणं आहे की आता चांदीचा मुकुट आमदार जयकुमार गोरे यांना घालणार आहे, पण नामदार झाल्यावर ही माळशिरस तालुका सोन्याचा मुकुट
घालतील आणि फडणवीस साहेब नक्की त्याची दखल घेतील.
नक्कीच दखल घेतील. तुमची प्रतिक्रिया महाराष्ट्रापर्यंत पोहोचू. खूप छान पद्धतीने माहिती दिली, धन्यवाद. आपलं नाव काय?
मी महादेव नारायण देवकर, मुक्काम पोस्ट मोही, तालुका माण. अगदी खरोखर गोरेभाऊ आमदार आहेत, पाणीदार आमदार, दमदार आमदार आणि कामाचा माणूस. याची ओळख माण, खटाव, फलटण, माळशिरस या तालुक्याला त्यांनी पोहोचवलेली आहे. खरोखरच ही जी मानची आमची जी त्रस्त जनता होती, पाणी कधी आम्हाला पाहायला मिळालं नाही, पाणी हा विषय आमच्या डोळ्यापुढे कधीच दिसला नाही. पण आपण स्वतः आम्ही आता सर्व भाग डोळ्यानं पाणी पाहतोय, पण आमच्या स्वप्नात नव्हतं. गेली 70 वर्ष ज्या पाण्यासाठी आम्ही तिष्ठत होतो ते कधीही पाणी आम्हाला बघायला मिळेल आम्ही चातकाप्रमाणे वाट पाहत होतो. आज अशी परिस्थिती आहे की भाऊंच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून आंधळी धरणात 25 किलोमीटरचा बोगदा काढून, आमच्या स्वप्नात नव्हतं की 25 किलोमीटरचा बोगदा काढून इथं पाणी पाहायला मिळेल, आम्हाला कदापि शक्य नव्हतं. ते आमदार गोरे भाऊनी आणि खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी आम्हाला करून दाखवलेलं आहे. आमची जनता माण, खटाव, फलटण कधीही विसरणार नाही आणि त्यांचं शतशः जनतेच्या वतीने मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे ह्याच्या आधी इथल्या पुढाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आणलं, पण जयकुमार गोरेनं कुठं पाणी आणलं?
हा स्वतः प्रत्यक्षात पाणी आणलं, शेतीसाठी बांधाला पाणी भेटवलंय, हे यांचं काम आहे. बाकीच्यांनी 70 वर्ष नुसतं आम्हाला असंच ठेवलं होतं, जुलवत
जुलवत ठेवलं होतं. आज नाव रूपाला आपली शेती येणार आहे. शेतीला दिवस कसे येतील हे पाण्यामुळे?
अहो, सुजलाम सुफलाम शेती होणार. आम्हाला भरपूर शेती आहे पण पाणी नाही.
नमस्कार, आज आपण एक अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत की पाहूया.